नमस्कार भावानो, तर आज संध्याकाळचं चुलीवर काय बेत चालू आहे बघा.
आज संध्याकाळच्या चुलीवर बेत चालू आहे. ओंकार ऐक नाहीच की लागलेला येड्यावणी कराय. मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणला. माझी मी सगळं तुला बारीक करून देतो, सगळं बा आणून इथं नीट करून देतो, पण मला करून दीच आज.
अरे काय बाळा, कशाचा बेत चालू केलाय?
तुम्हीच बघा हे काय.
हुशार तर लय आहे हो माझं चितार, <laughs> लय हुशार आहे. कसं बोलताय या?
अरे बोलू दे रागू बोलले पण आज काय नेमकं हाय काय?
अव मला बघा इथं बसली मी, सगळं मला आणून दिलं. कणिक मी मळली, पिठाचं आणून दिलं, मिठाचं आणून दिलं. आता दादून त्यालाच किटली घरात नेली. त्यात काय जे हा म्हणजे बनतंय ती सुद्धा त्यानं आतनं आणून दिलंय. इथं बस जळण ही त्यानं सगळं आणून दिलंय. नुसतं बसून करून दे आमची आम्हाला. तू गॅसवर करून खा एकटी, पण चुलीवर आम्हाला बनवून दे आज. आज तू काय जरी म्हणली तर मी काय तुझं ऐकणार नाही, पण मला आणि दादाला तर खायचं आहे. आमच्या पुरती मस्तपैकी भाजी करून दे, हाय का नाही?
भाजी?
हम्म.
अरे दादू तर रात्री म्हणला होता आज मस्तपैकी वडापावचं बेत करायचं, भजी करायचं. कसं काय रे?
अहो वडापाव आणि तिची भाजी करायची हो.
खरं खरं
होय.
मला खरं वाटत नाही, मला आधी उघडून दाखव.
तुम्हाला खरं वाटत नाही तर तुम्हाला उघडून दाखवती बरं का बहिणीनं. या पुढं काय आहे काय नाही.
तर ह्यात आहे ती आपली देशी अंडी. आणि मला काय नाही बघा, हे दोघ जण का नाही लागली ती येड्यात काढायला. हे जर वडापाव बनवून भजी बनवायचं येतं का?
होय.
कसं ग?
काय सुद्धा नाही, लय भारी आहे. देश लेकरासनी बनवून शिना खाऊ दे की, खाल्ली पिल्लेली लेकरं आहे.
तर चालू आहे, बघूया आता. कविता ताई तुमची ती म्हणते तशी खाल्ले पिल्लेले ती कसं आता त्याचं वडापाव बनवते आणि कसं भजी बनवते ते.
ए, मी ह्याचं वडा फिडा पाव नाही बनवत आहे बयानवर.
मग आताच तू म्हणली लेकरं मागते ती म्हणल्यावर दे करून खाऊ दे, ही खाल्ले पिल्लेली लेकरं आहे ती.
कणिक मळली, चांगल्या लाल भडक चपात्या द्यायच्या करून शिना, आणि ह्याची भाजी रबरबीत द्यायची दोघांपुरती करून शिना, आणि एक दोन तीन अंड्याचं सुक कर म्हणलाय ती कापून शिना तव्यात. तर तसं जे ती म्हणल तसं द्यायचं आहे करून शिना, त्याच्या मनाजोगं आज बनवायचं आहे समज. कारण की ती त्यानं आज माझ्या मनाजोगं केलंय समज, त्यामुळं आज त्याच्या मनाजोगं समज करायचं.
काय केलं रे बाळा तो तिच्या मनाजोगं?
सिक्रेट आहे, आम्ही सांगणार नाही तुम्हाला, आहे का ना रोपवर?
हा.
सिक्रेट लय ओंकारचा आहे. ओंकारनं काय नाही आमच्या दोघांची भांडणं भिडवली मस्त बाकी बघा.
कारण लय धमाल केली बहिणीनो. धमाल म्हणजे त्याच्या अंगात ती तेवढं गुण तेवढी कला आहे मला सुद्धा माहिती नव्हतं, पण आज एका शब्दामुळे त्याचं गुण त्याची कला आज बाहेर पडली. उस बाहेरचे जरा जाताना ही माणसं बघितली जरा लाजतो, पण नाही हाय हाय जरा काय तर मम्मीवर विसा हाय, पप्पाकडे काय नाही विसा, पण मम्मीवर हाय विसा. होय.
पप्पाकडे काय नाही वैसा, मम्मीवर हाय वैसा. वैसा म्हणजे नेमकं काय, मम्मीसारखं गुण ते येत आहे तर.
पप्पासारखं नाही तर पप्पा बोलताना अडकतो, बोलण्यात सूर लागतो, त्यामुळं पप्पासारखं ते गुण नाही तर मम्मीसारखं आहे, स्ट्रिक्ट बाय स्ट्रिक्टच.
अहो एवढं लेकरू जर तुमच्या चेहऱ्यावर हसू आणत असेल, एवढं लेकरू तुमच्या चेहऱ्यावर एक नवा आनंद आणत असेल,
अरे खेळायची वस्तू नाही ती.
तर तुम्हाला का वाईट वाटतंय सांगा बरं? तुमच्यात नाही ती.
तर काय नाही बरं का मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे आपण महिनाभर पाळला होता, पण आता लेकरांना काय एंड झालाय.
आता तुम्हाला खायचंय, तुम्हाला खायचंय
मी बी खाणार आहे आज, मी नाही पाळणार आता, बस झालं की. आता उद्याचा एक गुरुवार पडतोय नाही, संपलाच महिना.
तसं नसतं, लेकरासनी खाऊ द्या. तुम्ही काय बारका आहे का ननू बाळा आहे आता? होय बाय, तुम्हाला कळत नाही, त्यांना एक लेकरासनी कळत नाही, खाऊ द्या की त्यांना. दी म्हणते ती तर आपलं कर्तव्य आहे त्यांना करून घालायचं, का आपण पण त्यांच्यासारखं करायचं काय? आ काय चाललंय नेमकं?
अगं तुझं गुरुवार आहे तर माझं कुठं गुरुवार आहे तर?
नेमकं काय चाललंय? नेमकं काय चाललंय?
नाही कोणीकडे तर कसं का असणार, पण काय तर चालवाय पाहिजे का नको?
डोकं.
तुझ्या बापाचं लय डोकं चालतंय बाबा.
काय करायचं रे बाळा, तुमच्या दोघांची डोकी चालते ती ना आमची बंद पडायला लागली, त्यामुळेच आम्ही आज काय म्हणतोय मस्त बाकी अंड्याची भाजी बनवणार आहे ना, त्यात माझा बी हिस्सा टाका हो.
होय होय, तुमचा हिस्सा तुम्हाला पाहिजे ना, खावा.
हा
ज्याची इच्छा झाली त्याला कशाला दुखवायचा? होय, जे त्याच्या मनाचं जे त्याच्या मनावर कंट्रोल पाहिजे ना.
पण पण आमची आपण ती अंडी यायची त्यांना आणायला.
असं झालं काय?
हं.
ऐकलं ना आता? आता ऐकलं का नाही? का नाही
काय लॅग बी तुझ्यासारखंच हुशार आहे तर. आ
असतं साहेब,
कसं असं असतंय, 7-8 अंडी शिजू घातली ती.
जसं माझं आहे ना तसं त्या कोंबडीचं आहे बघा.
हं.
तिची लेकर जवळ घेऊन कशी उभारली बघितलं.
तुम्हाला सांगायचं त्याचं एक वैशिष्ट्य, 9 पिल्ली काढली होती तिनं न काय करता,
तर आता चार राहिली ती.
फक्त तिच्यापाशी 4 राहिली ती बघा.
इकडे हिंडते ती, खाते ती. इकडे
त्यातलं हे बघा, ही एक इकडे फिरतंय, ती तिकडे एक आहे, ही इकडे एक आहे आणि तिच्यापाशी एक आहे, 4च राहिली ती फक्त.
चुली चुली कशी आहे ती काय?
असू द्या, असेल ते असेल. मग
ए बाळा, दे की इकडे माझ्यापाशी. काय मग म्हणताय सांगा? सूर लावू नका, सूर लावू नका माझ्यापाशी आज.
माझा बी सगळा आला की राव त्यात. पोरं तुझं ऐकते ती ग, त्या पोरं तुझं ऐकते, त्यातलं एक एक मला बी द्यायला हो की.
हा
बस, अर्ध्याला अर्ध दी.
बर, अर्धा अंड म्हणतोय ती, आपुट नाही. अर्धा अंड देणार आहे, वाटीभर भाजी. बस आता किती लागायचे वाट आहे का ना?
चिक्कार झाली.
चिक्कार झाली म्हणताय लेकरू माझं. अर्धी वाटी आमटी आणि अर्धा अंड, ती म्हणताय तेवढंच खायचं का बसायचं.
अरे ज्या बापानं तुम्हाला आयुष्याचं लहानाचं मोठं केलं, सांभाळलं, एवढं कधी खायला कमी पडू दिलं नाही, त्या बापाला आज अर्ध्यातला अर्धा अंड द्यायला लागलाय
चेष्टा करताय लेकरू, कळा ना काय तुम्हाला?
आणि एक वाटी भाजी द्यायला लागलाय.
बघूनच घ्या, मला काय फरक पडत.
सांगा असं. <laughs> दादूला आत हसू येतं, दादी हसतंय. तर बहिणीनं चालू आहे बघा संध्याकाळचं स्वयंपाकाची तयारी. लेकरं म्हणली होती म्हणून शिना म्हणलं द्यावं करून शिना. परत अजून उद्या चुलीला पोतारा द्यायचा, चुलीला पोतारा द्यायचा, परत सारवून घ्यायचा अजून सकाळ ते अजून चालणारच आहे.
अहो आपण महिना पाळायला हायच की.
पण आपल्या कटाळासाठी लेकरांची इच्छा मोडाय नको. एकतर लेकरांनी कुठं बाहेर नेत नाही तर करत नाही तर सांडूच पाहिजे का?
आपण तर नको घरी करून लेकराशीला द्यायला, सांगा.
बरोबर आहे हो, आपण जे पाळतोय ते लेकरांवर बंधन आणायचं नाही. त्यांना खाय प्यायचं असलं तर ते त्यांच्याकरताच करायचंय.
आपण कोणासाठी करतोय?
मग हे आपल्याला समजतंय ना. मग त्यांची इच्छा आहे खायची तर खाऊ द्या. मी उगं त्यांना
हिजवतोय म्हणा.
बघितलं ओंकार काय म्हणतोय, पण ओंकार माझ्या पुढं बी एक काकाना आगाव निघाला.
त्याला माहित आहे. त्याला माहित आहे तुम्ही खात नाही म्हणून ती तुम्हाला तसा बोलत होता, कळलं का?
बरं असू द्या. तर आता मस्तपैकी त्यांना भाजी बनव. आणि आपल्याला कशाचा बेत आहे?
आपल्याला काय ती मोड आलेली मटकी.
हा, ती काय ती मोड आलेली मटकी होय?
हा.
काय ती म्हणजे कुठं आहे मटकी?
हाय घरात बांधून ठेवली, बांधून ठेवली वा. तुम्हाला काय करायचं आहे? खायला झालं म्हणजे झालं घे, उगा याड लावू नका बघा.
आम्ही कुठे याड लावतोय? तू सांगते तसंच मी तुला बोलून दाखवतो. तू काय बोलती तीच तुला सांगतोय, आणि दुसरं काय याड लावायचं यात? शहाण्या माणसाला कोण बी याड लावलं, याडाला कोण याड लावायला लागले?
त्याला याड लावणार शान येतोय.
असं असतं वय.
चित्तूर ग माझा धान्या.
काय नाही, आज काय का म्हणा बरं का, आईजी कडलंय ओंकार वाढायला लागलाय.
त्याचा नादच करू नका तुम्ही. आज माझं लेकरू लय चांगलं काम केले लेकरानं माझ्या. आज त्याचं गुण गायल तेवढं थोडा आहे लेकराचं माझ्या.
नाही, बरोबर आहे की त्याचं गुण गायल तेवढं थोडं आहे, आणि त्याच्या गुणानं आज आमचं पिठानं तोंड भरलं.
पिठानं नवाई बेल नाही बघितलं, मोठं दणके दणके बेल नाही दिसलं का?
दिसलं की, पण चुलीला जाळ कमी आहे जरा, मग ती ढकला तिकडच.
टाकला तिकडच. उईस काम नका काय नका, उईस आई द्या म्हणे झाला नुसतं बसता एका जाग्याला. उठा जरा, बघा जावा, धारा धुरा काढा जावा, पिंडी ही चालू.
दररोजचं सकाळ संध्याकाळ ती माझ्याकडेच दुटी आहे. आज मी काय करणार नाही. तू तुझी लेकरं तुम्ही दोघ जण काय करायचं ते करा, धारा काढा नाही तर स्वयंपाक करा, काय करायचं ते करा, पण आज दोघावर जोखमदार आहे त्या.
लाटाय बसूया ना आपण दोघ जण, धारा काढूया. आता दाद्यानं काय आणलं अजून कोणाला? काय आणलं रे तेव्हा काय आणलं कोणी? दाद्या कोणच्या मॉडेलची माहिती काय आहे नेमकं ते? काय
आता बघ की त्यानं काय बनवलंय घरात, वटाणा आहे, टमाटा आहे, त्यानं काय देखील टाकलं नाही बघ.
काय नाही, त्याचं ती खाणंच तसलंय समजा साधं. इकडे त्याला उलतान तर दे. कसं व्हायचं माझ्या लेकराचं कुणाला तो बाया. त्यानं विचारलं नाही काय नाही, त्यांची त्याला करायचं होतं, खायचं होतं. टमाटो हाय, कोथिंबीर हाय, टाकाव करावं, मिरची टाकाव, तसलं काय सुद्धा नाही बघा. ती नुसतं काय मसाला
पण घरात आपल्या वाटाणं, हिरवं वाटाणं बी आहेत का नाही?
सगळं काय असेल.